नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी मेघा, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक मस्त असा मालवणी पद्धतीत गावठी कोंबडी चिकन रस्सा दाखवणार आहे. गावठी कोंबडी घेतलेली आहे, साधारण पाऊण किलो आहे. तर ह्याचा आपण आता चिकन रस्सा बनवणार आहोत. तर त्याची आता आपण रेसिपी बघूया. साधारण मोठे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. तेल तापलेलं आहे, आपण कांदा टाकून घेऊया. मध्यम आकाराचा एक कांदा घेतलाय. कांदा थोडासा गुलाबीसर झाला तर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे मी. कांदा झाल्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, तोही परतून घेऊया. थोडासा मऊ झाला पाहिजे. टोमॅटो झालाय. मी इथे मालवणी मसाला घेतलाय आणि थोडीशी हळद घेतली. मी चवीनुसार माझा घरचा मसाला आहे तो घेतलेला आहे. तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर लाल मिरची पूड घ्या आणि त्याच्याबरोबर गरम मसाला, रेडीमेड गरम मसाला मिळतो तो घ्या आणि तुमच्या चवीनुसार तुम्ही ते टाकू शकता. आता हे दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायचं. मसाला आहे तो तेलात चांगला फुटला की तरी छान येते, अगदी मस्त अशी तरी येते. आता याच्यात आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची. चांगला अगदी मोठा एक चमचा आलं लसूण कोथिंबीर पेस्ट टाकली आहे मी. छोटे साधारण तीन चमचे तरी होईल एवढी आहे ती. तर ह्याला आता तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि हे जर खाली लागायला लागलं तर थोडं थोडं गरम पाणी टाकायचं, म्हणजे तो चांगला छान शिजतो. थोडं थोडं टाकायचं आहे पाणी आपल्याला आणि त्याच्यात शिजवून घ्यायचं. मी तेल खूप कमी टाकलेलं आहे. तुम्हाला तेल आवडत असेल तुम्ही तेल थोडं वाढवू शकता. मी फक्त दोन चमचे तेल टाकलं आहे याच्यात. आता हे परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. मध्ये मध्ये पाणी टाकत जा. थोडं घट्ट होत आला का थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचा छान. चांगलं पाच सहा मिनटं मीडियम गॅसवर चांगला परतून घ्यायचा, म्हणजे छान मसाला परतला जातो आणि आपली जे रस्सा आहे त्याला छान अगदी चव येते, मस्त अशी चव येते. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे चारी बाजूनी. आपला मसाला तयार झाला आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया.
मी अजून मीठ टाकलेलं नाही. आता मी चिकन परतून घेणार आणि झाकण ठेवणार, गॅस मीडियम करणार, त्याचं पाणी सुटलं पाहिजे चिकनचंच, मग आपण मीठ टाकायचं आणि पाणी टाकायचं. आता हे असंच मीडियम गॅस करणार आणि झाकण ठेवून बघूया आपण. आता मस्त असं चिकनचं पाणी सुटलंय, आता छान चिकन असं झालेलं आहे तयार. ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे आणि गरम पाणी टाकायचं आहे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आता मी थोडंच टाकते, आपल्याला किती रस्सा करायचा आहे त्याच्यानुसार आपण नंतर टाकू शकतो. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकते मी, अंदाजानेच टाकते. आता ह्याला आपल्याला गावठी चिकन आहे त्यामुळे चार शिट्ट्या मी करून घेणार आहे ह्याला, म्हणजे छान मऊ शिजतं. चांगली उकळी आली बघा. आता मी झाकण लावून चार शिट्ट्या करणार आहे याला. मी चार शिट्ट्या केलेल्या आहेत. आता आपण कुकर काढून बघूया. मस्त असं शिजलंय बघा, छान अगदी शिजलंय. आता याला आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. कांदा खोबरं भाजून थोड्याशा तेलावर परतून मी वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि दोन मीडियम कांदे त्याचं वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला किती पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं आहे, गरम पाणी टाकायचं, चव घ्यायची, तिखट मीठ कमी वाटत असेल तर ते घालायचं आहे. मी आता थोडासा याच्यामध्ये अजून पाणी टाकणार आहे, जाड आहे रस्सा. आणि ह्याला एक उकळी आली की आपला गावठी चिकन कोंबडीचा रस्सा तयार आहे. रस्सा पातळ, तुम्हाला जर ग्रेव्ही करायची असेल तर तसंही तुम्ही करू शकता. असा आपला मस्त असा तर्रीदार रस्सा तयार झालाय, झणझणीत असा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला एक उकळी आली का आपला चिकन रस्सा तयार आहे. आपला गावठी चिकन कोंबडी रस्सा तयार झालेला आहे. असा आपला चिकन रस्सा, गावठी कोंबडीचा चिकन रस्सा कमी तेल वापरून तयार झालेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.